नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्व मित्रांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. बघा, जो काही टीईटीचा पेपर क्रमांक दोन झालेला आहे तर त्या पेपरमधील जे काही गणित आणि भूमितीचे जे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले तर त्याची संभाव्य उत्तर तालिका आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहोत. जो काही पेपर क्रमांक दोन झालेला आहे, निश्चितच यामध्ये जी काही काठिण्य स्वरूपाची पातळी आहे तर ती विद्यार्थी मित्रांनो थोडी आहेतच, कारण भूमितीचे जे काही प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे तर त्यामधल्या तुमच्या संकल्पना जर क्लिअर असतील तरच तो पेपर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. पण साधारणतः तीस प्रश्न जे काही तुम्हाला गणितावर विचारण्यात आलेले आहेत तर त्यापैकी कमीत कमी तुमचे उत्तर पंचवीस प्लस बरोबर येणे अपेक्षित होते. तर नेमकं त्यांचे जे काही संभाव्य उत्तर आहे तर ते आपण काय करू आजच्या तासिकेमध्ये डिस्कस करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव पासून माझ्याकडे हा कोणता सेट आहे माहिती नाही, तर यामध्ये प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव पासून इथं प्रश्न विचारलेले आहेत तर ते आपण बघूया. बघा, तुम्हाला एक आलेखावर प्रश्न दिलेला होता, एक्स अधिक वाय बरोबर सात आलेख कोणत्या चरणातून जाणार नाही, तर याचं उत्तर पाहिजे पर्याय क्रमांक तीन, तृतीय चरणातून जाणार नाही, कारण तृतीय चरणामध्ये एक्स आणि वाय हे दोन्हीही निगेटिव्ह असतात, लक्षात घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक ब्याण्णव, एका वृत्तचिती आकाराच्या पाण्याच्या टाकीची त्रिज्या हे तुम्हाला दिलेलं होतं आणि हा जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न तुम्हाला मी काल सांगितलेला होता की वृत्तचिती दंडगोल जे आहे तर त्याचे जे काही सूत्र आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला करून जावे लागेल. तर याचं जे उत्तर आहे तर ते असणार आहे पर्याय क्रमांक चार, बाराशे बत्तीस. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, शंभर संख्याची सरासरी म्हणजे ऍव्हरेजवर प्रश्न आहे आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, चाळीस पॉईंट चार. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, आता इथं हे जे काही प्रश्न आहे तर ते तुम्हाला सरळ व्याजाच्या सॉरी चक्रवाढ व्याजावर तुम्हाला विचारण्यात आलेला होता. मग आता याचं जे काही उत्तर उत्तर आहे म्हणजे पर्याय प्रश्न क्रमांक किती चौऱ्याण्णव, तर याचं जे उत्तर आहे तर ते असणार आहे उत्तर क्रमांक तीन, दोनशे पाच रुपये आहे का नाही. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव जो आहे तर तो तुमच्या खरेदी किंमत आणि विक्री किमतीवर आधारित होता. त्याचं जे उत्तर असणार आहे तर ते पर्याय क्रमांक चार, अकराशे सतरा पॉईंट साठ रुपये. त्याच्यानंतर बघा खालील आकृतीमध्ये एका समलंब चौकोनाच्या आकाराचे खेळाचे मैदान दिलेले होते आणि त्या मैदानाचं क्षेत्रफळ तुम्हाला विचारलेलं होतं, तर याचं जे काही उत्तर असणार आहे तर ते असणार आहे सत्तावीसशे चौरस मीटर. लक्षात ठेवा, सत्तावीसशे चौरस मीटर. पर्याय क्रमांक शहाण्णवचं उत्तर, पर्याय क्रमांक शहाण्णवचं उत्तर किती चार असणार आहे. त्यानंतर बघा समोरचा प्रश्न एक अपूर्णांक दिला होता आणि या अपूर्णांकामध्ये तुम्हाला विचारलं होतं की चढत्या क्रमाने जर मांडलं तर मधली संख्या नेमकं कोणती येणार आहे, तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, सात छेद नऊ. लक्षात ठेवा, म्हणजे प्रश्न क्रमांक सत्त्याण्णवचं उत्तर जे आहे तर ते एक नंबरचं येणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव बघा, हे सुद्धा तुम्हाला तीन क्रमागत संख्याच्या बेरजेवर आधारित होतं, याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठावीस याचं उत्तर येणे अपेक्षित आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. आता हे बघा, इथं एक एका चौरसाचे क्षेत्रफळ एकचा वर्ग चौरस सेंटीमीटर आहे आणि चौरसाची एक बाजू तुम्हाला दिलेली होती आणि लगतची बाजू सात सेंटीमीटर कमी केली तर तयार होणाऱ्या आकृतीचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा किती चौरस सेंटीमीटरने कमी असेल? तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, दहा एक्स वजा एकवीस. इथं अधिक सुद्धा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. तर ते दहा एक्स वजा एकवीस म्हणजे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक नव्याण्णवचं, बरोबर. त्यानंतर बघा, इथं तुम्हाला एक घात वर्गमुळाच्या याच्यातलं उदाहरण दिलेलं होतं आणि त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार म्हणजे दोन. त्याच्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकशे एक, त्रिकोणाची रचना करण्यासाठी दिलेल्या माहितीवरून कोणकोणते त्रिकोण काढता येतात? तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच काय तर सी आणि डी. बघा, सी आणि डी असं उत्तर येणे योग्य आहे. त्रिकोणाची रचना करण्यासाठी दिलेल्या माहितीवरून कोणकोणते त्रिकोण काढता येतील, तर त्याचं उत्तर सी आणि डी म्हणजे पर्याय क्रमांक दोन येणे अपेक्षित आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे दोन, प्रश्न क्रमांक एकशे दोन. आता इथं सुद्धा तुम्हाला एक वर्गमुळाच्या यामधलं आणि त्याच्यानंतर हा वर्गमुळामधले काही महत्वपूर्ण प्रश्न इथं दाखवलेले आहे. तर त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक, पाच येणार आहे, पाच, हा लक्षात ठेवा. त्यानंतर इथं बघा, एका त्रिकोणी म्हणजे त्रिकोण एबीसी शेताच्या बाजूच्या लांबी तुम्हाला दिलेली आहे आणि जर ए वरून बाजू बीसी वर मध्यगा एटी जर काढली तर त्रिकोण एटीबी चे तुम्हाला क्षेत्रफळ विचारलेले होते. याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार म्हणजे एकशे पासष्ट चौरस मीटर, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकशे पाच, प्रश्न क्रमांक एकशे पाच मध्ये बघा चौकोन एल एम एन पी यांच्या कोणाची मापे तुम्हाला दिलेली आहे आणि तर एल एम एन पी हा चौकोनाचा कोणता प्रकार आहे तर तो एक समलंब चौकोन आपल्या समोर दिसून येतील, आहे का नाही. त्यानंतर बघा अजय आणि अतुल, आता हे एकदम सोपी प्रश्न होता, तर याचं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, लक्षात ठेवा. एकशे सहाचं उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे सात बघा, खाली दिलेल्या आकृतीमध्ये ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची रेषा क्यू एस ही एक स्पर्शिका आहे, रेख पी आर हा व्यास आहे. आकृतीत दिलेल्या माहितीवरून त्रिकोण क्यू ओ टी व त्रिकोण एस ओ टी एकरूप दाखवण्यासाठी कोणती कसोटी उपयोगात आणावी? जर तुम्ही त्या दिवसचं लेक्चर केलं असेल तर ज्या काही कसोट्या मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या बाकोबा कसोटी, तर त्या बाकोबा कसोटीवरून हे जे काही त्रिकोण आहे तर ते आपल्याला एकरूप दाखवता येतील, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक एकशे आठ. एकशे आठचं जे काही उत्तर आहे हे बघा, एक्स वर्ग एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर सात, तर तुम्हाला एक्स अधिक एक छेद एक चं उत्तर विचारलं, ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर एकशे नववा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या बाह्य भागात असतो? तर याचं उत्तर असणार आहे विशाल कोन, लक्षात ठेवा.
विशाल कोन, एक कोन एक नव्वद अंशापेक्षा जास्त असतो. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, एक अपूर्णांक दिला होता आणि हा अपूर्णांक सोडवणे याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, दहा पूर्णांक एक छेद नऊ, लक्षात येईल. त्यानंतर बघा इथं तुम्हाला एक रिमाइंडर थेरमवरचा प्रश्न विचारला होता, लक्षात ठेवा, रिमाइंडर थेरमवरचा प्रश्न विचारला होता आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे बारा, तुम्हाला काही विस्तार सूत्रावर आधारित प्रश्न विचारलेला होता. आता या विस्तार सूत्रावर आधारित जे काही प्रश्न विचारलेला आहे तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे उत्तर चार यायला पाहिजे, हा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकशे तेरा बघा, प्रश्न आता याच्यामध्ये जर तुमच्या संकल्पना क्लिअर असतील तर प्रश्न व्यवस्थित पद्धतीनं सुटणार होता. खालील आकृतीमध्ये बिंदू ए बी सी आहे का नाही, हे अनुक्रमे बाजू पी क्यू, बाजू क्यू आर आणि बाजू पी आर चे मध्यबिंदू आहे. तसेच एल एम एन हे अनुक्रमे बाजू ए सी, ए बी व बाजू बी सी चे मध्यबिंदू आहे. तर त्रिकोण पी क्यू आर च्या बाजू पंधरा पॉईंट पाच सेंटीमीटर आणि बारा पॉईंट सात सेंटीमीटर व नऊ पॉईंट चार सेंटीमीटर आहे. तर त्रिकोण एल एम एन ची तुम्हाला परिमिती विचारली होती, काय विचारली होती, परिमिती विचारलेली होती. मग याची जी परिमिती येणार आहे तर ते येणार आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे नऊ पॉईंट चार सेंटीमीटर. त्याच्यानंतर इथं बघा तुम्हाला एक रिमाइंड हा एक रिमाइंडर थेरम सारखं उदाहरण दिलं. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, एक्स अधिक एक ने जर एक्स चा घातांक सत्तावन्न अधिक सत्तावन्न ला जर भागल्यास बाकी किती उरेल, तर इथं बाकी उरणार आहे छप्पन, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर असेल. त्यानंतर एकशे पंधरावा प्रश्न बघा, एकशे पंधरावा प्रश्न, खालील चौकोन समांतरभुज चौकोन दिलेला होता आणि किरण पी ए आणि किरण एस ए अनुपे अनुक्रमे कोन क्यू पी एस आणि कोन आर एस पी चे कोन दुभाजक आहे. तर आपल्याला विचारले तो कोन पी ए एस बरोबर किती, तर कोन पी ए एस म्हणजे तुम्हाला हा कोन काढायचा होता ज्याची जी काही कोन आहे तर तो नव्वद अंशाचा असणार होता, म्हणजे पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर एकशे सोळावा प्रश्न बघा, एकशे सोळावा प्रश्न असेल. जर तुम्ही स्टाफ सिलेक्शनची जर तयारी करत असेल तर तुम्हाला नक्कीच या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत तर एकदम सोपी जाईल. खालीलपैकी कोणत्या उदाहरणात व्यस्त चलन आहे? आता तुम्हाला जर हे पाहिलं तर तुम्हाला पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर देता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. एकशे सोळाचं जे आहे तर ते किती, पर्याय क्रमांक चार, विद्युत रोधातून वाहणारी विद्युत धारा व रोधात निर्माण होणारी उष्णता हे एकमेकांचे काय असते, व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक एकशे सतरा बघा, बी हा वर्तुळ केंद्र व रेख व रेख रेख एडी व रेख सीडी हे स्पर्शिका खंड आहे, तर चौकोनामध्ये एबीसीडी हा कोणता नेमका प्रकार आहे, तर हा जो आहे तर तो पतंग असणार आहे, पतंग म्हणजे पर्याय क्रमांक एक बरोबर यायला पाहिजे, फक्त एक.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे अठरा बघा. आता हा जो प्रश्न आहे की नाही, हा प्रश्न तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार बारा रोजी जो काही एमपीएससी पीएसआय पूर्व परीक्षेचा प्रश्न तुम्हाला इथं दिसून येतो, ज्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, एका वस्तूची खरेदी किंमत ही विक्री किमतीच्या आठ छेद पाच आहे, ते याचं उत्तर शेकडा तोटा असायला पाहिजे साडे सदतीस टक्के. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक शेवटचा बघा, खालील चौकोनाची रचना करण्याकरता दिलेली माहिती अपूर्ण आहे, पुढील पैकी कोणती माहिती दिली तर चौकोनाची रचना करता येईल. तर आपल्याला सर्वात महत्वाचं बाजू पी आर ची लांबी व बाजू पी आर ची लांबी आणि कोन पी क्यू आर चे माप देणे गरजेचं होतं, म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं जो काही आजचा पेपर जो टीईटीचा दोन नंबरचा होता सहा ते आठ पर्यंत, तर त्या प्रश्नाचं जे काही संभाव्य उत्तर आहे तर ही इथं तुम्हाला दिसलेले असेल. तर इथं हे संपूर्ण आपण गणिताची जी काही उत्तर तालिका आहे तर ती घेतलेली आहे, याचं सविस्तर एक्सप्लेन आपण आपल्या युट्यूब चॅनलवर घेणार आहोत. चला तर आता सर्वात महत्त्वाचं विश्लेषण न घेण्याचं कारण असं आहे, कारण विद्यार्थ्यांना उत्सुकता असते की नेमकं आपलं उत्तर कोणतं बरोबर कोणतं चुकलं, तर तुम्ही याच्यामधून व्यवस्थित पद्धतीने चेक करू शकता आणि फायनल जी काही आन्सर की येईल तर त्यामध्ये तर नो डाऊट असणार आहे. चला आता जे काही तुम्हाला मराठी व्याकरण विचारण्यात आलेलं होतं तर ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत पाच मिनिटांमध्ये. चला थांबू आपण इथे, भेटू लगेच पाच मिनिटांमध्येच.